माझी आपल्याला विनंती आहे, परत परत ते सांगू नका आमनी भावनिक आहे आणि साहेब आता असं झालंय आणि तुमच्या बरोबर बघून काय, सगळ्यांनी साहेबांच्या बघूनच काम केलेलं आहे, परंतु कधी काळानुरूप काही निर्णय.
हॅलो मित्रांनो, असं म्हणतात की politics is the game of scoundrel. राजकारण हा बदमाशांचा आणि बदमाशीचा खेळ असतो आणि त्यात काही खोटं किंवा वावगं नाही. Shivsena फुटल्यानंतर सेनामध्ये जो अंतर्गत वाद चालू होता तर पक्ष चिन्ह हे शिंदे गटाच्या बाजूने गेलं आणि जो न्याय
निवडणूक आयोगाचा हा महत्त्वाचा निर्णय आणि निवडणूक आयोगाने हे जाहीर केल्याचं आपल्याला
येणाऱ्या काळामध्ये काय नेमके
शिंदे गटाला मिळाला तोच आता राष्ट्रवादीच्या बाबतीतही तसंच घडलेलं आहे.
आमदार अपात्रतेची सुनावणी आहे ती देखील आता कुठेतरी अजित पवार गटाच्या बाजूने जाईल हीच आता शक्यता आहे, कारण पक्ष आणि चिन्ह.
राष्ट्रवादी पुरती अजितदादांच्या बाजूने गेलेली आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीचं जे काही निवडणूक चिन्ह आहे घड्याळ, तर आता या घड्याळात नेमके कुणाच्या घड्याळात किती वाजले हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. मात्र निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला पुन्हा एकदा धक्का दिला असून पक्षचिन्हाचा निकाल अजित पवार यांच्या गटाच्या बाजूने दिलेला आहे आणि त्यामुळे आता ज्या काही राज्यसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत तर त्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या निवडणुकीसाठी चिन्हाची गरज नसते. मात्र जो न्याय शिवसेनेच्या शिंदे गटाला मिळाला होता तोच न्याय आता निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला दिला आहे. राष्ट्रवादीचे चिन्ह आणि पक्षाचा निकाल हा अजित पवार गटाच्या बाजूने लागला असून शरद पवार गटाला यामुळे मोठा धक्का बसला असल्याचं मानलं जातंय राजकीय वर्तुळामध्ये आणि त्यामुळे येत्या निवडणुकीत शरद पवार गटाला वेगळ्या चिन्हावर आणि नावावर निवडणूक लढवावी लागेल हे आता स्पष्ट होते. निवडणूक आयोगाने शरदचंद्र पवार गटाकडे 3 नावे मागितली होती. निवडणूक आयोगाच्या या निकालाने येणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीत मात्र शरद पवार गटाचा कस लागणार असून त्यात अजित पवार गटाच्या अनिल पाटलांचा व्हीप पाळावा लागेल असं एकंदरीत आता चित्र या माध्यमातून दिसू लागलंय. आणि जी काही अलीकडच्या काळामध्ये राजकारणाची जी काही स्थिती झालेली आहे किंवा राजकारण ज्या बाजूनं जात आहे तर त्यामुळे लोकांना या राजकारणाच्या किंवा राजकीय उलथापाथीतून एक चर्चेला नवीन विषय मिळतो आणि सतत लोकांचं लक्ष त्या गोष्टीकडे आकर्षित झालेलं असतं. मात्र अलीकडच्या काळामध्ये काही दिवसापूर्वी शिवसेनेत ज्या काही घडामोडी घडल्या त्याच पद्धतीने घडामोडी या नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये घडल्या आणि एकंदर जर राज्यातली स्थिती पाहिली तर सध्या भाजप आणि त्यांचे प्रणित जे काही घटक पक्ष आहेत तर त्यांचीच सर्व बाजूंनी चलती आहे आणि बाकीचे जे काही पक्ष आहेत किंवा विरोधी पक्ष आहेत तर यांच्याकडे आता जे काही राजकारणामध्ये खंबीर किंवा मातब्बर व्यक्तिमत्व असतात तर अशा व्यक्तिमत्वांची सध्या वानवा दिसून येत आहे. त्यातच एखादा रोहित पवारसारखं उमदं नेतृत्व जर उभं राहत असेल, उभारत असेल, त्याला जर कुठेतरी ग्रीप मिळत असेल तर त्याच्यामागेही राहू केतू साडेसातीचा फेरा जाणीवपूर्वक लावला जातोय, हे असं एकंदर चित्र आहे.
अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादी चिन्ह आणि नाव गेल्यानंतर आता शरद पवार गटाला त्यांच्या नव्या पक्षाचं नाव आणि सूचना ही बुधवारी म्हणजे उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत द्यावी लागणार आहे. शरद पवार गटाला यावर सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय सध्या खुला आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर आता शरद पवार गट सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. मात्र तिथेही त्यांच्या पदरात काही पडेल किंवा नाही हे सांगणं आज तरी कठीण आहे आणि लोक त्या बाजूने तसं उघड उघड बोलत आहेत. कारण ज्या काही प्रशासकीय व्यवस्था किंवा संस्था आहेत तर त्या कुणाच्या तरी दबावाखाली काम करतात अशी कुजबूज पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर सर्वसामान्य जनतेमध्ये होत आहे. त्याच न्यायव्यवस्था ही सुद्धा आताच ताजं पंजाबचं जे काही प्रकरण घडलं तर त्या प्रकरण किंवा याच्या आधी जी काही राजकीय उलथापालथीची प्रकरणं घडली किंवा दबावतंत्राची प्रकरणं घडली तर यावरून ज्या काही प्रशासकीय संस्था असतील, न्यायसंस्था असेल तर ही कुठेतरी दबावाखाली, प्रेशरखाली काम करत असल्याची कुजबूज संपूर्ण महाराष्ट्रभर पिकते आहे. सध्या अजित पवारांसोबत महाराष्ट्रातील 41 आमदार आहेत. नागालँडमधील 7 आमदार, झारखंडमधील 1 आमदार, लोकसभा खासदार 2, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य 5 आणि राज्यसभा सदस्य 1. तर शरद पवारांसोबत महाराष्ट्रातील 15 आमदार, केरळमधील 1 आमदार, लोकसभा 1 खासदार 4 आणि महाराष्ट्रातील विधान परिषद सदस्य 4, राज्यसभा सदस्य 3 आणि 5 आमदारांनी व एका खासदारांनी दोन्ही गटाच्या बाजूने आज याबाबत प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे. तर अजून पुढे यात काय घडामोडी घडणार, ही नेमकी खिचडी कशी शिजणार, कशी पकणार, त्याचा ठसका कसा लागणार, त्याचा वास कसा येणार, याकडे महाराष्ट्रातील जनतेचं आपल्या स्वतःच्या मूलभूत समस्या विसरून लक्ष लागलेलं असतं. तुर्तास धन्यवाद.